नमस्कार. मुखचंद्रमा, स्थळ चिपळूण, काळ सन 2000. आज वैकुंठी चतुर्दशी. कृष्णेश्वराच्या देवळात रात्री कीर्तन आणि मग मध्यरात्री मस्त कॉफी. उद्या त्रिपुरारी पौर्णिमा. उद्या दीपमाळ पणत्यांनी सजवायची. रोहन कॉलेज आटपून शुचिर्भूत होऊन देवळात आला. गळ्यात कॅमेरा लटकावलेला. गावातला उत्कृष्ट छायाचित्रकार होता तो. नंदीकडे पाठ करून कीर्तनकार उभे होते आणि त्याही मागून कॅमेऱ्याचे लेन्स फोकस करत रोहन उभा होता. तोच देवळाच्या एका खांबा आडून ती डोकावली. गहूवर्ण, टपोरे डोळे, भाळी चंद्रकोर आणि हळूच पुढे रुळणारी एक बट. रोहन भान हरपून तिचेच फोटो काढत सुटला. इकडे कीर्तनकार बुवासुद्धा आख्यानात सुभद्रेच्या सौंदर्याचं वर्णन करत होते. दुसऱ्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेला दोघांची ओळख झाली. शेजारच्या चितळे काकांची भाची देवयानी आणि जोशी मास्तरांचा मुलगा रोहन. दीपमाळेच्या आडून रोहनने देवयानीचे लक्षावधी फोटो काढले आणि दोघांच्या मनात लक्ष लक्ष ज्योती पेटल्या. देवळात आत गायन सेवा सुरू होती. गायक गात होता. स्थळ चिपळूण, काळ सन 2015. 2 वर्षांपूर्वीच रोहन आणि देवयानीचं लग्न झालं. आपल्या पहिल्या भेटीची आठवण म्हणून दोघेही दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी चिपळूणला येत. यंदा मात्र रोहन एकटाच होता. देवयानी होती श्रीहरिकोटा येथे. तिचं मंगळ मिशन सुरू होतं. दीपमाळ पणत्यांनी नटली होती. हवेत कार्तिकातला सुखद गारवा. देवळात गायनसेवा सुरू होती आणि रोहनचा फोन वाजला. व्हिडिओ कॉलवर देवी होती. सगळी रोषणाई पाहिली देवीने आणि तिच्या चेहऱ्याच्या दर्शनाने रोहन सुखावला. आत देवळामध्ये संजय काका गात होता. स्थळ चिपळूण, काळ सन 2035. आज त्रिपुरारी पौर्णिमा. गेली अनेक वर्ष रोहन आणि देवयानी यायचेच यायचे. त्याप्रमाणे रोहन दिसला सगळ्यांना, नेहमीप्रमाणे गळ्यात कॅमेरा अडकवून. मोबाईलमध्ये कॅमेरा असला तरी रोहनचा कॅनन खास आवडता. देवयानी मात्र दिसत नव्हती कुठे. रोहन मात्र सजवलेली दीपमाळ आणि देवळाचे फोटो काढण्यात मग्न होता. सगळे विचारतही होते त्याला, अरे देवयानी कुठं आहे? मंद हसत रोहन उत्तरे, येईल थोड्याच वेळात. मध्यरात्र होण्याची वेळ आली. देवळात गायन सेवा सुरू होती. हवेत कार्तिकातला सुखद गारवा. दीपमाळेच्या कट्ट्यावर रोहन आणि रोहनचा फोन खणखणला. रोहनच्या सॅटेलाईट फोनवर देवयानी अवतरली. तोच गहूवर्ण, तसेच टप्पोरे डोळे आणि मोहक चेहरा. अगदी 25 वर्षांपूर्वी देवळातल्या खांबाआडून प्रथम पाहिला होता तसाच. देवयानी बोलत होती भारताच्या ध्रुव या कायमस्वरूपी अंतराळ स्थानकातून. भारताची पहिली महिला अंतराळवीर.
रोहनच्या पाणावलेल्या डोळ्यांना आणि कॅमेऱ्याच्या लेन्सला एका रेषेत दिसत होते पणत्यांनी नटलेली दीपमाळ, पलीकडे अवकाशात पिवळा पांढरा त्रिपुरारी पौर्णिमेचा चंद्र आणि त्याही पलीकडे अवकाशात देवयानीचा चेहरा. देवळात आत संजय काका गात होता. मिजो, त्रिपुरारी पौर्णिमेच्या आसपास 2025. आजचा बोनस, त्रिपुरारी पौर्णिमेच्या चंद्रापेक्षाही मोहक अशा देवयानीच्या सुंदर चेहऱ्याचं वर्णन करणारं गीत गायलं आहे डॉक्टर आनंद नांदे यांनी. डॉक्टर आनंद यांचा आवाज कसदार तर आहेच, त्याला आहे अनेक वर्षांच्या रियाजाची जोड, सुरांवरची हुकमी पकड आणि भावपूर्ण गायकी. डॉक्टर आनंद सादर करतायत रागिणी मुखचंद्रमा. नमस्कार.